तर शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर खूप अशी थंडी आहे आमच्या इथे, तुमच्या इथे आहे का? आणि थंडीच्या खूप साऱ्या सर्वांना शुभेच्छा. तर भरपूर थंडी पडलेली आहे. तर 20 तारखेपर्यंत काहीतरी थंडी आहे जास्त, म्हणजे थंडीची लाट आली आहे असं आलं होतं मोबाईलमध्ये. तर माझा तर आवाज वगैरे बघा कसा बसलाय थंडीमुळे, जाम झाले मी. हां, अनुचं काय तर सेल घेऊन बसली आहे ती. सेल जे खराब झाले होते ते काढले, तर ती खेळत ती घेऊन बसली. आणि आज आहे शनिवार, तर आज एक जण येणार होते घरी, तर बघू आता ते कधी येतात. तर आवरायची कामं चालू आहे. तर त्यांच्या मुलगीची ना इथं पेपर आहे, म्हणजे परीक्षा आहे. इथल्या शाळेत नंबर आला आहे तिचा, तर त्यामुळे ते येतो म्हणले होते. बघू आता कधी येतात. तर माझं पण काम आवरायची चालू आहेत सकाळ सकाळी. आता म्हटलं अगोदर ना देवपूजा करूया, नंतर मग स्वयंपाकाची तयारी. आणि आज त्यामुळं पोरींच्या शाळेला पण सुट्टी आहे, म्हणजे 2 तासच होणार होते, तर ह्या गेल्याच नाहीत शाळेला. तर म्हणजे ह्यांच्या शाळेवरच ते पेपर आहेत ना नवोदयचे, त्यामुळं 2 तास होणार होते, मग गेल्या नाही, त्यामुळं घरीच आहे. त्यामुळं आज स्वयंपाकाला <coughs> लवकर झालेला नाही आहे. आता देवपूजा करून मग मी स्वयंपाक करणार आहे. अनुचं चाललंय खेळायचं. अनुची मात्र आहे शाळा, अनुला काही नाही आहे सुट्टी. आणि अनुचं काय चाललंय माहिती आहे का? अनुची जी एकदम आवडती गाडी आहे ना अनुची, तर मग साफसफाई, पप्पाची गाडी पुसलेलं बघून तिला गाडी पुसायला सुचले. तिनं कापड मागून घेतलंय कपडा आणि लागली आता हो गाडी तिची पुसायला. तर अनुची खूप दिवसाची इच्छा होती गाडी घ्यायची. तिनं खरं तर वाढदिवसालाच नाचत होती, तिचं चाललं होतं गाडी पाहिजे. त्यावेळी काय अन्न जमलं नाही. पहिल्या गुरुवारी झाला अन्न आहे की नाही, मार्गशीर्ष महिन्यातल्या. <laughs> चला गाडी पुसून मग बसा खेळत. होय, शाळेला जाणार आहे ना? होय. काल काय शिकवलं होतं शाळेत? बर पुसा. तर पंजन पण न्यायला ना एक जण येणार आहेत, म्हणून असे सगळं काढून ठेवलेत मी पंजन वगैरे, बिंदल्या. तर हे सगळं साहित्य काढले. इकडे बघा. <laughs> तर शाळेला जायला तयार झाली, रेडी झाली आहे की नाही. तर तिला हा ड्रेस नको म्हणायला लागल्या घालायला, तिला टोचते. होय, देवपूजा छान अशी झाली.
अगं अगं इकडे बघ ग. गुंत होईल का आणू? इकडे बघ ग. ए हो, अगं इकडे बघ. आणू मार खाशील का? इकडे बघ. आवर भांग पाडायचा. थांब, तुझं अश्विन काकूला नाही तर मॅडमला नाव सांगते. सांगू का? अश्विन काकूला नाव सांगू का?
अनुला नको झाले केस विंचरायला. तयार झाली शाळेला जायला.
अन्नू.
तर पांढरी फुलं आहेत आपली स्वस्तिकची. आज जास्वंदाला लागलेत कळ्या, पण कोमललेलं नाही अजून, उगवलेलं नाही. आत काय होते, एखादी सरडा असतो म्हणून नको वाटते जायला. आत पण आहेत अशी पांढरी फुलं. गोकर्णाच्या वेलाला पण लागते.
रियो बोला करशील ड्रेस.
तिथलं पण गायला सगळं खाल्लंय.
हे त्याचं सगळंच खाल्लं, तिथलं थोडं तर खाल्ले.
अगो बाई, काय अगं पाक खाल्लं की गं.
काहीच नाही ठेवलं.
किती फुलं छान लागत होती.
काहीच नाही.
सगळं खाऊन टाकायला लागलं.
तिकडचं पण कमी आहे थोडं.
बाळकृष्णाला तुळस. हम्म. तर मटकी भिजत घातली होती आणि अशी बांधून ठेवली होती मी रात्री. तर बघूया आता मोड आलेत का. तर मटकी ना मोड आलेलीची भाजी खूप छान लागते पण, आणि थंडीमुळे जास्त मला वाटते मोड असे आलेले नाही आहेत, थोडे थोडेच मोड आलेत. तर आता यातली ना उसळ करायची आहे मला, तर चपाती बरोबर खाण्यासाठी.
तर ना ह्यात खडे नाही आहेत, पण जी मटकी भिजलेली नसती ना तेच असं कठीण लागतं. तर हे बघा, हे असं. तर हे सगळं काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर तेल टाकले आणि लसूण खोबरं वगैरे ना करून ठेवले. जिरं मोहरी टाकले, कांदा. तर लसूण खोबऱ्याचं वाटण, कोथिंबीर असं वाटण केलं होतं ते टाकलं. तर चांगलं परतून घ्यायचंय. तर तिखट. मटकी गरम पाण्यातून धुवून घेतली होती. तर मटकी काय मी घरातच भिजवलेली आहे, पण तरी पण ना धुवून घेतली थोडं गरम पाणी करून. पाणी पण गरम करून घेतलं होतं, तर गरम पाणी घातलं. तर मिक्सरचं भांडं विसळून टाकलं पाणी. झाकण लावते, एका शिट्टीत ना मटकी आपली शिजते. चपात्या करून घेते, मटकी ना होते आपली इकडं. आणि तोपर्यंत अनु पण येते आता तोपर्यंत शाळेतून, मी चपात्या करून घेईपर्यंत. नंतर कपडे वगैरे धुवायचे. थंडीमुळं काय कामच उरकना झालं, म्हणजे उठलं तरी पण ना उठून काम पटापटा करूच वाटेना झाले.
मग कशा पाय काय झालं?
आता काय करू, सोलार बसवलं, काय करणार त्याला?
जाळ बसल्या चालू होतंय.
हं.
किती वजन आहे असं ते?
बघ की.
करड्याची भाजी चिरली पण ना करायचीच राहिली, वेळ झाला. आणि बीट तर त्यांना ते आले होते ना, तर ह्यांचे मित्र ते आले होते, त्यांची मुलगीची इथं परीक्षा आहे, तर पेपर होता, तिला सोडून आले होते. ह्यांनी पण गेले आता बरोबर. तर थोडंसं जेवण केलं, अगदी आग्रह करून नको म्हणायला लागले होते ते, म्हणलं अगदी थोडंसं तर घ्या म्हणलं. मग भाजी करायचीच राहिली, घाई होती त्यांना पण. करड्याची भाजी मी चिरून ठेवली होती, चपाती झाली की करायची म्हणलं, मटकी वगैरे झालं होतं तर मग दिलीच नाही, त्यामुळं भाजी मग तळण थोडंसं तळलं आणि मग वाढलं जेवायला. जेवण करून आता बाहेर उन्हाला आलं. हं, का तर थंडी वाजायला लागली जेवल्यावर. आणि आली शाळेत जाऊन.
अनु आली शाळेत, जेवली, आता केक खायला लागली. आणि ती काका नाव विचारते तर सांग ना सुद्धा नाव. नाव सांग म्हणताना. हा, का सांगितलं नाही नाव? येतंय ना तुला नाव सांगता? सांगितलं नाही नाव. आणि त्यांनी मग खाऊ आणायला पैसे दिलेले तेवढं घेतलेत. नाव कोण सांगायचं?